अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गम्मत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणं घेऊ सुरुवात करू ना आता तोंडातल्या घ्या हे आतला नाही विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर पाळता होईल कमी करेल काय थोडातले विषय ह्या ज्या शिव्यांचे विषय हे तोंडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही बोर्ड आहेत पारी आहेत एवढंच म्हटलं तर एवढंच एवढा रागायची गरज का आलं बघा पैसा आलं अंकुश बाईत माझे राखे गाव नाव गाण्याचं बोंडायचं देऊया पवतं बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांचा एक एक पार्थो आलेलं आहे शशी गोवळकर माउली यांन्यवाद धन्यवाद हा तर देऊया शेजारी तुमचा टी व्ही असाय बोवा ते सगळं सुखाचं दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहूया सगळा सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पद्धतीन होऊन देखाच दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू चार चौगत येऊ द्या पंढरीची माळ ह्या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढा काम घ्या तोंडात हे घ्या घालू माळ असा आहे आता काय लय मोठा नवा राजाची बुवा काय बोटा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय शॉपा पेपर ना बन कुठल्याला पेपर कुठल्याला पेपर चौथीचा शरद बिकडे बे विषमचा गोष्ट नाही यांचं माहिती हाऊ कुठं परत नाव माहिती त्याच्यामुळे नेहमी गोष्ट नाही तर आता गांधी द्या म्हणायला लागतील ना बाबा आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बुवा पण मला म्हणतात की माझा आडब आहेत तर आडबांना मीच पोचतोय आता साध्या तर माझे पण यंदा चार शिष्य सागरीत होत आहेत तुम्हाला कंटाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया यंदा चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लाल लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाण्या ऐकते आणि तिने कदाचित सगळं बारा बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या रांडाचा हे नाही असे शब्द काय कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणलेत तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठेपणा नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखला तर तुम्ही बारा करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला तर जरा परत एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोच्या आता कुठला गातोय काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट या स्वतःचा नवरा असताना बाई अगं स्वतःचा नवरा असताना बाई तू बिरशी केलं पडा हा आता लग बरोबर जायला सगळ्या जाईल जायला अगं स्वतःचा नवरा असताना भाई तू बिरशे केलं सल्लपड तू दाशी केलं पड त्या बिरराच्या सोबत पोर त्या सोबत पोर तुझी साऱ्या ना धावतात थोबड त्या सोबत पोर तुझी साऱ्या ना धावतात थोबड सोबत पोर तुझी साऱ्या ना धावतात थोबड सोबत पोर तुझी साऱ्या ना धावतात थोबड स्वतःचा नवरा असत स्वतःचा नवरा या ठिकाणी लांजा आगीव गावचा बांबरी बॉलचा फॅन छोटा प्रियांश मोरे मला ती लेकर येतात लहान लहान गोवा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडून दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांशाला प्रियांश मोरेला खूप शुभाशुभात तर शाही त्या फरमाईश येणार ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या गळवण्याचे येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याचे येणार हे सगळे हे राड्या मेंड्याचे नाही येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा एकदा काय ते आला शब्द एकदा काय ती विजयभोवाना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखवतो मानलं तुम्ही रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हलवले रुपये आणि सुरेश शळके माझे मित्र रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर अजून घेऊ काय अरे प्रश्न का तर ऐक सुदूर कुदूर काय होतो तर बोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदा त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन भू माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार नाही तुम्हालाही माहिती आहे बाबूरंगले घराण्यातला शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडल त्यात मला कमीपणा नसला अरे शक्तित्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे तुम्ही शक्त्राचे शाहीर आहे मग तत्वाचा भाग आहे तो तत्वाचा मान्य करायला पाहिजे आम्हाला त्यात तेवढा एवढा हुशार का मला सांगायची गरज नाही विजय कोण पण आपला स्वभाव माहितीये तर ते घेऊया या का एकदम सुख पण नको ना ते घेऊया आवड मना ज्याची मी त्याला अरे जाण बुजून ठेवलं दूर अरे माझ्या समोर तू चकना चुर अरे जाणल बुजून ठेवलं सधुर माझ्या समोर नी कम्मा चार लग्नाचा झिड करुझी खेळून तू कम्मा चार चौगात झिड करली तुझी अवकत नी दम्मा चार चौगत झिड करली तुझी अवक का विषय हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंबेला नाकारला जात त्या आंबेबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा पोराने केला कासा तुरेवाला आला ना हे रात्रीच्या बारीला कितीला टेन्शन असतं की यार आमच्या काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंगवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ टाकताना मला त्रास होतो म्हणून मध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोर आहे चार गावातली विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील काही वाईट गोष्टी असतील जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी जगात भारी वाडवडाने जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी युट्युबर स्पोरानो खुशाल दाखवा दुनिया न्यारी धुनिया स्पोरान खुशाल दाखवा बड वाढ लागेल